च्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छा.
हो की नाही पिल्लू? बुब्बूला देऊया बघ rangpanchami च्या शुभेच्छा. बाप्पा मोरया मोरया.
तुम्ही आणला का रंग तिने?
होय होय होय. म्हटलं खूप जण येतात हो आपल्या इथं हल्ली देवाला, मग म्हटलं जरासं ठेवूया रंग, लोक घालतील ना देवाला रंग,
हम्म हम्म हम्म
कारण आता आपल्या कॉलनीत काही रंग नाही आहे, होय की नाही?
हम्म. पोरं आहेत एकदम बारकी बारकी.
ही आता फार ही पुढची पिढी व्हायला पाहिजे आता.
तिकडं तिकडं पुढं ते रामभाई वगैरे.
हां, आणि इथं होती ती सगळी मोठी झाली, त्यामुळे आता आपल्याकडे सगळी मोठी झाली, आता खेळणारी कोण नाही आहे.
होय. ते येऊन गेली, पळाली सगळे.
चला, rangpanchami च्या शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं नरयूथमुख्यं श्रीराम दूतं शरणं प्रपद्ये. जय श्रीराम, जय श्री जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय. स्वामी.
त्या मॅडमला पण लावूया.
हा, सगळ्यांना लावूया की.
त्या आले आता. आम्ही लावून घेतलो, नाश्ता केलं.
नाही नाही मला नाही. हो ग बोलता.
पळा लागली.
नको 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 तर नको नको तर नाही लावत नाही, काळजी करू नको.
बडव्याची पण लावून घेत नाही.
हॅपी होली, हॅपी होली. त्यांना लावा, त्यांना लावा, <laughs> हाताला लावा, त्यांना हाताला लावा, हाताला हाताला
हाताला हाताला.
लागलं बाई.
लागलं बाई, लागलं लागलं लागलं, बघू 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 लागलं.
लागला.
गोरी दिसाली, छान दिसाली.
मस्त छान दिसायला लागलाय.
आधीच गोरी गोरी पा
आम्ही फोटो फोटो माराव, आम्ही मारून घेतलं की मगाशी आमच्या ह्याच्यात
आधीच गोन
ह्यांचं माझं ह्यांचं ह्यांचं मा- माझं ह्यांच्या जवळ मार.
मार.
असं बसून रंग लावायचा, उभारून लावायचा रंग.
मग कोण नको म्हटलंय उभं राहायला.
पळायला लावून घ्यायचं, मजा येते.
खेळाचा खेळ बाई.
लावायला नको नको म्हणायचं, पळायचं आणि लावून घ्यायचं. हा हा बघा. हा.
जास्त रंगच नाही याच्यात एवढा.
तसं नाही गं जायचं तुम्ही बिचारून
होय, हे मार बा.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
हात रंग रंग लावली, मस्त लावली.
बस बस. रंग खेले रघुवीरा अवध में, रंग खेले रघुवीरा. आल्या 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 आल्या.
आल्या आल्या.
आज सगळ्या जणी बायका आल्याच नाहीयेत. आज वॉकिंग टॉकिंग नुसतं काय, नुसतं रंग खेळणंच झालंय काय? चला
हा.
टाळ्या वाजवायच्या,
काय करा तुम्ही करा.
चला टाळ्या वाजवूया. दहा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. माग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वरती एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. खाली एक, दोन, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस, वीस. टाळ्या. आता शंभर. दोन, तीन, तेरा, एकवीस, बावीस.
मॅडम उठून दिसताय का? मस्त.
हा.
साडी, साडीमुळं, साडीमुळं,
होय, मस्त साडी भारी आहे.
साडीमुळं उठून दिसत.
कुठली आणली? मस्तच आहे.
ते आपलं नेहमीच की दुकान.
हा.
तशी खूप जुनी झाली आता ती.
पण फॅशनेबल दिसते.
काय आहे, स्वस्तातली असल्यामुळं रंग लागला तरी चालतोय, कशी पण धुवा चालते, तशीच साडी चांगली दिसते होय की नाही?
होय होय, स्वस्ताची नाही ना, स्वस्ताची साडी भारी दिसतात. ते काय जात आहे.
महागाच्या ना मग आपल्याला नेसता येत नाही तो, म्हणून म्हटलं आज ही अशी गुलाबी पिवळी नेसून जायची, व्यायाम पण करायचा, सगळंच होतं.
नाही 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 नाही. आपल्याला दिसायला चांगली. होय होय. आणि ते ह्याची होते ते हां.
हा ही पण बघ दांडिया खेळण्याचं इथं याच्यावर हे आहे हा डे, हे बघा ढोल वाजवायला लागले,
ढोल वाजवत आहे.
ढोल वाजवायला लागले, ढोल बजाव.
ढोल वाजव, ढोल वाजव.
बघा बागेत किती छान झालं rangpanchami झाली की नाही?
हा, मस्त मस्त.
मग मस्त मस्त rangpanchami.
गडहिंग्लजला तिकडे पडला.
होळीचा पाऊस पडायला पाहिजे होता, पडला नाही होळीचा पाऊस,
पडलाय कुठं तर पडतोय, कुठं का होईना पाऊस पडतोय.
कोल्हापूरला पडलाय.
पण जरासं पाहिजे का नको आपल्याकडं? किती उकडायला लागलाय, किती उकडाय.
या इचलकरंजीत पाऊस कमी आहे हो जरा.
अहो, आपल्या आपल्यापेक्षा पुण्याला लई उकळायला लागले म्हणे.
होय ना,
पुण्याला इतका उकाळ. Very best.
आले जरा,
आज आज किती
त्यामुळे दोन फेऱ्या मारून या. चला येणार तुम्ही फेऱ्या मारायला?
मी नाही मारली फेर, एक बी नाही.
मग चला फेऱ्या मारून.
आलो आणि इथं बसलो.
बसला.
राधा स्वामी, राधा स्वामी.
राधास्वामी राधास्वामी.
रा
झाडाचं सगळं म्हणजे सगळं पानं पड पडलं होतं, पुन्हा सगळं पानं आलं, वाळून खड झालं होतं, पुन्हा सगळं छान दिसायला लागलं.
हा
वैभव rangpanchami च्या शुभेच्छा. बाग बाग बाग, हा हिरवा रंग किती छान आहे, सगळ्यात मस्त हा.
हा, नाही तर हा हा हिरवा
हा बागेचा हिरवा रंग सगळ्यात छान. हा हा या रंगासाठी आपला जीव जातोय. हा हिरवा रंग नसला, हा हिरवा रंग, हा निळा रंग, हा सूर्य, किती छान वाटतंय. ही rangpanchami खरी rangpanchami. चला जाऊया. लावा सगळ्यांनी, लावा रंग लावा,
हा.
लावा त्यांना, तुम्ही लावा,
भारी रंग आणला मॅडमनी.
उभं राहा. तेवढीच rangpanchami झाली की नाही सगळ्यांची.
सगळ्यांनी मला कशाला लावा लागला?
मग उभं राहा तुम्ही.
तुम्ही आता आला म्हणून
आणि मग आम्ही आज मग लावलं.
आम्ही सगळ्यांनी लावलं त्याला.
कोण नाही कोणतरी करतोय बघ.
लगाव लगाव.
जरा जरा रंगायचं.
कोण नाही कोणतरी.
लय लावलं नाही खरं.
जरा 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 लावायचं.
स्वामी बाबाजी.
तेवढाच रंग खरं किती जणांनी लागला ते.
बघा तो, बघा, एवढं सगळ्यांना मिळाला.
मिळाला का नाही सगळ्यांना रंग?
लावायचं बसा. बसूया जरा निवांत, काय गडबड नाही घरात.
हॅपी होली.
होली.
सुनबाई आले?
नाही. या की काहीतरी थंड.
चला बाप्पाला घाला. तुम्ही घातला ना? वा वा वा.
गणपती बाप्पा.
मोरया. चला मोरया मोरया. घ्या चहा. चला आता मी नाश्ता करते मस्तपैकी. चहा झालेला आहे. गरम गरम डोसा, इडली चटणी सांबार. डोसा इडली चटणी सांबार. चटणी संपलेली आहे, लोणी पण संपलेलं आहे. करूया आता. चला सकाळ सकाळी rangpanchami खेळून झाली, सगळं झालं. नाश्ता चहा, सुकून, आनंद, नाश्ता नाश्ता. आहा, रोज रोज तेच तेच काय खाता असं जे म्हणतात की नाही, त्यांनी असा डोसा करायला शिका. घरात लोणी पाहिजे. आज माझ्याकडे ती चटणी नाही आहे, तर मी आज फुटाण्याच्या डाळीची चटणी घेतलेली आहे. तर ती पण दाखवलेली आहे, पण पुन्हा केली की दाखवीन. काय मस्त लागतं तुम्हाला सांगते. रोज हॉटेलमध्ये जाऊन खाल्ल्याचा फील आहे. मस्त मस्त. एक कोणीतरी हे लिहिली होती बरं काय, काय कमेंट, एवढी मोठी एवढी मोठी एवढी मोठी, वाचणं शक्यच नव्हतं. तरी असं ते म्हणून मी दोन चार ओळी वाचायचा प्रयत्न केला. तुम्ही चहाच का पिता, तुम्ही कॉफीच का पिता, तुम्ही नाश्ताच का करता, तुम्ही जेवताच का, एका वेळेला एक करायला येत नाही का?
ते चांगलं दिसत नाही असं कोण करतं का जगात? मी करते. युनिक आहे हो आपलं चॅनल. आपण प्रत्येकजण युनिक आहोत या जगामध्ये, युनिव्हर्समध्ये. एकासारखं एक केलं की कॉपी होती ती. त्यामुळे आता कोणी चहा पीत, कॉफी पीत, जेवत गप्पा मार मारायला लागलो चॅनलवर की ते माझी कॉपी म्हणायचं. पण मारू करू देतात काय बिंदास्त. छान वाटतो, असा फील येतो की आपण एकटं नाही आहे, गप्पा मारत बसलोय. पूर्वी प्रत्येक घराघरामध्ये भरपूर जण असायची, काही ना काहीतरी गप्पा व्हायच्या. आता घरात दोन तीन चार माणसं जेमतेम, गप्पा मारायला वेळ नाही, एकत्र बसायला वेळ नाही. सगळेजण आपलं मेससारखं येऊन जेवून खाऊन पिऊन जातात, डबा घेऊन जातात, है की नाही? गप्पा मारायला. आणि घरातल्या लोकांशी काय गप्पा मारायच्या, व्हॉट्सअपवर गप्पा मारायच्या, बाहेर इतरांशी गप्पा मारायच्या. घरात कोणाशी गप्पा मारतात होय? आई वडील मुलांशी मारत नाहीत, मुलं आई वडिलांशी मारत नाहीत. लहान असतात तोपर्यंत मारतात. नंतर जरा मुलं मोठी झाली की घरात बोलायचं बंद होतं, मित्रमैत्रिणींच्या त्या गप्पा चालू होतात त्यांच्या. असं आहे. त्यामुळे आप मला तर खूप मस्त फील येतो बघा हा असा गप्पा मारत. तुम्हाला येतोच, मला माहिती आहे. काही काही नाही येत नाही, काही काही किरकिरेच असतात, त्यांना काय वाटेल ते केलं तरी येत नाही फील चांगला. झाला चहा पिऊन? झाला होता काय छान? मस्त झाला होता, मलाही वास छान आला चहाचा. चला. बलम पिचकारी जो तूने मुझे मारी तो लड़की दीवानी सयानी हो गई. जो तीर नजर का जो तूने मुझे मारा तो लड़की सियानी दीवानी हो गई. हे गाणं म्हटलंच पाहिजे. पुन्हा रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, हे गाणं म्हटलंच पाहिजे आज. अशी काही काही गाणी आहेत ती म्हटलीच पाहिजे.
चला आज मस्त मस्त रंगांची गाणी ऐका. म्हणजे तुम्ही ऐकलीच असाल, हे काय rangpanchami ला येणार नाही आहे. गाणी ऐकली असाल पण ती ऐकायची, मराठी ऐकायची, हिंदी ऐकायची, पिक्चरची ऐकायची, मजा येते. यमुना जळी खेळ खेळे पिचकारी घेऊनी हरी, अशी पण गाणी ऐकायची. तुम्ही खेळलात की नाही rangpanchami? आम्ही घरच्या घरी खेळलो की नाही, आम्ही आमच्या आमच्या बायका, इतकी मजा आली तुम्हाला सांगते. येताना जाताना बहुतेक सगळ्या घरांमध्ये येताना रंग खेळत होते. सगळ्यांना एवढं छान वाटलं. आम्ही आपलं सगळे अजून सगळे रंग खेळायला बाहेर पडत नाही तर आम्ही सगळ्या वॉकिंगच्या बा गार्डन ग्रुप असं सगळं रंगविंग लावून आलो होतो. किती छान वाटलं सगळ्यांना. मग आम्ही पण सगळ्यांना लावले, सगळ्यांनी आम्हाला लावले. फक्त कोरडे रंग लावल्यामुळे काही मस्त वाटलं. अजिबात कुठेही खराब झाला नाही. नाहीतर हा ब्लाऊज खराब झाला तर होऊ दे, म्हणजे व्हावा यासाठी म्हणून मी हा नेसला होता, हा ब्लाऊज याच्यावरती घातला होता, तो काही खराब झाला नाही. मजा आली. तुम्ही पण खेळलात ना घरातल्या घरात rangpanchami?